सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. 6 तारखेला रामनवमी आहे. राम म्हटलं तर आपल्याला प्रभू रामांची सुरुवातीपासून जे शेवटच्यापर्यंत सर्व दिवस आठवतात. वनवास तर पहिला आठवतो, कारण प्रभू रामांनी सुद्धा 14 वर्ष वनवास भोगलेला आहे. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत, त्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ मी घेऊन येईन. तर आजचा जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आपल्या घरात बघा, आपल्या घरात खूप साऱ्या अशा गोष्टी असतात की ज्या आपल्या पूर्ण होत नाही इच्छा, की किंवा आपल्या हातातोंडाशी आलेला घास कोणीतरी दुसराच जण घेऊन पळतो, असं आपण खूप वेळेला पाहतो. खूप साऱ्या आपल्या अशा इच्छा अपेक्षा असतात ज्या लवकरात लवकर पूर्ण होत नाही. अशा वेळेला आपल्याला काय करायचं असतं तर आपण एकदम अस्वस्थ होतो, मन एकदम बेचैन होतं की आता काय करायचं काय करायचं. खूप साऱ्या गोष्टी, खूप साऱ्या द्विधा मनस्थितीत आपण असतो. अशा वेळेला काय करायचं, रामनवमी आलेली आहे. रामनवमी आपल्याला माहिती आहे वर्षातून एकदाच येते आणि अशा या रामनवमीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. उपाय खूप साधा आणि सरळ आहे. या उपायासाठी आपल्याला पिवळ्या रंगाचे एक कागद लागणार आहे. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचं कागद नसेल तर तुम्ही एक दिवस आधीच मार्केटला जाऊन घेऊन या, किंवा घरात जर का पिवळ्या रंगाचं एखादं पेंट असेल तर त्या म्हणजे स्केच पेन वगैरे असेल तर तो कागद पिवळ्या रंगाने पूर्ण कलर करून घ्या आणि त्यानंतर ह्या कागदाचा आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे रामनवमीच्या दिवशी आपल्याला वापर करायचा आहे. रामनवमीच्या दिवशी ह्या कागदावर काय लिहायचं व्यवस्थितपणे ऐकून घ्या. हा कागद एक सामान्य कागद न राहता एक विशेष असा कागद तयार होणार आहे. जी मी एक गोष्ट सांगते ती त्याच्यावर लिहायची आहे. आपल्याला माहिती आहे की रामनवमी हा सण, हा उत्सव आपण खूप आनंदाने आणि अगदी आदराने साजरा करत असतो. भगवान श्री रामांशी आपण सर्व काही म्हणजे रामरक्षा म्हणा किंवा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या आपण करत असतो. तर रामनवमीच्या दिवशी पूर्ण दिवसात तुम्हाला ज्या वेळेला जमेल त्यावेळेला हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, हा पिवळ्या रंगाचा कागद घेतलेला आहे, ह्याच्यावर लाल रंगाचा स्केच पेन किंवा मार्कर घ्यायचा आहे. हा कागद दोन्ही साईडून पिवळ्या रंगाचा असेल ह्याची काळजी घ्या, लाईन असतील तरीही चालेल. त्यानंतर लाल रंगाचा स्केच पेन किंवा मार्कर घ्यायचा, त्याच्यावर राम हा शब्द जितक्या जास्त वेळेला लिहिता येईल तितक्या जास्त वेळेला एकाच साईडून राम असं लिहायला सुरुवात करा. पूर्ण कागद हा राम ह्या शब्दाने लिहा. त्यानंतर ह्या कागदाची अगदी छोट्यात छोटी घडी करा आणि त्यानंतर देवघराच्या समोर बसा, एक दिवा लावा आणि दिव्याच्या समोर तुम्ही सुद्धा आसन टाकून बसा. आता आपल्याला दोन्ही हातात जर ठेवता आला कागद तरीही चालेल किंवा एका हातात तो कागद ठेवा, दुसऱ्या हातात माळ घेतली तरी चालेल. ओम राम रामाय नमः, ओम राम रामाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा जो कागद आहे तो सुद्धा आपल्या हातात ठेवायचा आहे.
आणि एक माळेचा किंवा तुम्हाला जितक्या जास्त वेळेला हा राम ओम राम रामाय नम ह्या मंत्राचा जप करता येईल तितक्या जास्त वेळेला हा जप करा. आणि त्यानंतर ही जी चिठ्ठी म्हणजे हा जो कागद आहे तो आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचा आहे. समजा देवघरात ठेवला तरीही चालेल, परंतु ठेवून विसरून गेलात तरीही चालेल. परंतु त्याआधी जो कागद तुम्ही हातात घेतलेला आहे त्यावेळेला तुम्हाला एक पॉझिटिव्ह इच्छा बोलायची आहे. जी पण कुठली इच्छा असेल, म्हणा तुमचं लग्न जमत नसेल तर असं म्हणा की माझं लग्न जमलेलं आहे किंवा माझं प्रमोशन झालेलं आहे किंवा माझं घर बांधून झालेलं आहे किंवा मी खूप सारा पैसे कमवतो, असे खूप साऱ्या गोष्टी तुम्ही तुमच्या मनात जी पण कुठली इच्छा अपूर्ण असेल ती इच्छा पॉझिटिव्ह बोलायची आहे. त्यानंतर ही चिठ्ठी तुम्ही एखाद्या ठिकाणी ठेवून विसरून गेलात तरीही चालेल. पुढच्या वर्षी रामनवमी येत नाही तोपर्यंत बघा तुम्ही जी पण कुठली इच्छा पॉझिटिव्ह बोललेला आहात ती इच्छा तुमची पूर्ण झालेली असेल. परंतु त्यासाठी कर्म आणि कष्ट खूप महत्त्वाचे आहेत. तर असा हा रामनवमीच्या दिवशी केला जाणारा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत.